नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये मी सतीश कांबळे आपलं पुनश्च एकदा स्वागत करीत आहे. तर रामलिंग ह्या ठिकाणी स्टेशन आहे जी की नॅरोगेज या ठिकाणाहून जात होती. चला तुम्हाला आता नॅरोगेजची आपण पटडी दाखवणार आहोत. तर
साधारण किती मध्ये असणार आहे नॅरोगेज पटडी?
नॅरोगेज पटडी साधारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते, त्याच्यापूर्वी ही गाडी साधारण लातूर ते कुर्डुवाडीपर्यंत होती. छोटी गाडी होती ही नॅरोगेज. त्याच्यानंतर मोठी गाडीचं रूपांतर म्हणजे ही रूल ही जी रूल आहेत ह्या ट्रेनचे हे जसे न तसे ठेवलेले आहेत, जेणेकरून एक लोकांना माहिती व्हावं. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहतात की हे रामलिंग ह्या ठिकाणचं स्टेशन होतं, जे की धाराशिव तालुक्यातील रामलिंग अतिशय मोठं पर्यटन स्थळ आहे, तुम्हाला माहिती आहे ते पण. आणि त्याच्या शेजारीच लागून हे रामलिंग अर्थातच इथं दुर्गादेवी दुर्गादेवीचं हिल स्टेशन आहे या ठिकाणी. तर आता आपण डायरेक्ट दुर्गादेवीच्या हिल स्टेशनकडं जाणार आहोत. हे आता ह्या इकडे पायऱ्या दाखवा, तर ह्या पायऱ्या आपण चढत चढत वरी तिकडं दुर्गादेवीकडं जाणार आहोत. तर व्हिडिओ पाहायला विसरू नका, व्हिडिओ पाहत राहा तुम्ही. हे बघा, ही अशा पायऱ्या आहेत, हे आपण आता पायऱ्या चढत जाणार आहोत. तुम्ही रामलिंगला आल्यानंतर इकडं दुर्गादेवीला पण अवश्य या, अतिशय पर्यटन स्थळ आहे, निसर्गरम्य अशा वातावरणात आहे. तर ही तेजस कसं आहे वातावरण इथलं?
एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, हिरवगार. आल्यानंतर एकदम मस्त असं वाटतंय.
तर ह्या ठिकाणी तुमचा टेन्शन हे माणसाच्या आयुष्यात तर नेहमीच असतं, पण कुठेतरी मनाला समाधान राहावं, मन फ्रेश राहावं, प्रसन्न राहावं, ह्याच्यासाठी आपण कुठं ना कुठं फिरलं पाहिजे. फिरलं तर आपल्याला नाविन्यपूर्ण गोष्टी ह्या जाणून घ्यायला मिळतात. तर अशा पद्धतीनं आपण आता वर येत आहोत. तर आपण हे तुम्हाला दाखवित आहोत. हे बघा, पूर्णपणे असा सगळं ग्रीन झोन आहे. हा सगळा रामलिंगचा भाग आहे, रामलिंगचा डोंगर म्हणतात त्याला थोडक्यात. येडशी आणि बार्शीच्या रोडवर हे धाराशिव तालुक्यातील मोठं असं प्रसिद्ध रामलिंग ह्या ठिकाणी जवळ मंदिर आहे आणि त्याच्या शेजारीच ही दुर्गादेवी मंदिर आहे.
तर तुम्ही पाहत राहा व्हिडिओ. बघा असं ग्रीन झोन, सगळं सगळं हिरवं हिरवं. तर सगळीकडचे रोल पटडे काढलेत बरं का, ही फक्त एवढ्याच परिसरात ठेवलेत.
म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना बघण्यासाठी, दिसण्यासाठी ठेवलेले.
हां, तर
माहिती मिळावी जुन्या पुरातन काळातली रेल्वे स्टेशन.
ही तर छोटी रेल्वे होती, ही माहीत असावी, त्याच्यासाठी हा स्टेशन ह्या ठिकाणी सांभाळून ठेवलेला आहे. चला तर आपण आता मंदिरात ह्याला घेराडा केलेला आहे, दगडाची पिचिंग केलेली आहे आणि त्याच्यावर वरून अशी जाळी लावलेली आहे, ज्याच्यावरून तुम्हाला असं फोटो वगैरे सुद्धा ह्याच्यावर उभारून काढता येऊ शकतात. बघा अतिशय प्रसन्न करणारं सगळं वातावरण आहे. इथून येडशी परिसर हा जवळ आहे, येडशी बार्शी रोड आहे हा, लातूर बार्शी रोड. झूम करा ती Durgadevi hill, Durgadevi hill hill station असं त्या ठिकाणी बोर्ड लिहिलेला आहे. अतिशय निसर्गरम्य असे वातावरणामध्ये आहे. तुम्ही दुर्गादेवीला जर आल्यानंतर हे फोटो फोटो पॉईंट आहे हा, हे तर तुम्ही उभारून फोटो जर काढला तर बरंच पाठीमागचं असं लोकेशन ह्या ठिकाणी येऊ शकते. पण हे ह्या ठिकाणी तुम्हाला धामणाची झाडंसुद्धा दिसत आहेत बघा. आता हे बघा इथं धामणाचे झाडं आहेत, धामणंसुद्धा त्याला लागलेले आहेत त्या त्या ठिकाणी. झूम करून दाखवते धामणाचं झाड. तर अशा पद्धतीने आपण ह्या आता जे पायऱ्या होत्या त्या आपण खूप वरी चढून अशा ठिकाणी आलेलो आहोत. दिसते का? झूम करून दाखवा. त्या ठिकाणी रामलिंगचं मंदिर आहे आतमध्ये खाली जा यात्रा वगैरे इथून दिसते बघा ती. इथून मंदिर एकदम जवळ आहे. तर चला आता दुर्गादेवी मंदिराकडे चल.
हे दुर्गादेवीचं मंदिर क कवापासून आहे तुम्हाला माहित आहे का?
तिचं मंदिर खूप लहान, म्हणजे मी लहान होतो त्यावेळेसपासून तर आपण पाहत आलेलो आहोत, पण त्याच्या अगोदर किती वर्षाचं आहे हे आपल्याला माहीत नाही. पण अतिशय सुंदर आणि निसर्ग रम्य अशा वातावरणामध्ये हे आहे. बघा इकडे दाखवा किती खोल आहे ह्या बाजूला, हे बघा.
खूप उंचचे उंच उंचीवर मंदिर आहे. तुम्ही सुद्धा अवश्य भेट द्या आणि अशाच व्हिडिओसाठी Sai Radium Dhoki YouTube channel subscribe करा.
हां, तर जरूर अवश्य फॅमिलीला घेऊन तुम्ही ह्या ठिकाणी येऊ शकताय दुर् दुर्गादेवी मंदिरात.
अशा पद्धतीनं आपण ह्या ठिकाणी जी दुर्गा मंदिर आहे, रामलिंग स्टेशन दाखवलं तुम्हाला, तर ह्या मंदिरात आपण आता आलेलो आहोत. तर आपण आता दर्शन करू. जय दुर्गादेवी माते, जय दुर्गादेवी माते.
जय भेटा
तुम्हाला दुर्गादेवीचं दर्शन घडवलेलं आहे. तर हे ह्या ठिकाणचे प्रशस्त म्हणता येईल किंवा इथले रहिवासी आहेत ह्या ठिकाणचे.
रहिवासी
ह्या ठिकाणी दाखवा हे भाग. तर अतिशय पर्यटन स्थळ आहे. तर तुम्ही मला सांगा, तुमचं नाव सांगा अगोदर पूर्ण.
विकास बापू सावंत.
तर हे विकास बापू सावंत इथलं मंदिर किंवा ह्या परिसराचं मॅनेजमेंट बघतात.
काउंटर
तर मला सांगा की साधारण इथं म्हणजे लोक येतात ना,
येतात कंटिन्यू,
कुठल्याही म्हणजे कुठलाही ऋतू असो ह्या ठिकाणी लोक येतात.
लोक येतात कंटिन्यू
मग इथं का म्हणजे असं ठराविक काय कार्यक्रम असतो का दसऱ्यामध्ये किंवा इतर ठिकाणी कधी असतो?
असतो असतो कंदुरी असतात असं श्रावण महिन्यात लोक येतात वारंवार कंटिन्यू येतात
बरं, येतात. हां, तर दसऱ्यामध्ये काय विशेष असते का इथे काय?
असतो बनीत कार्यक्रम असतो कंटिन्यू देवीचा असतो पर डे बिटी व्यवस्थित.
हां, तर आरती वगैरे इथं कोण करते?
ते आमचे नाना पुजारी आहेत ते करतात
दुसरे पुजारी तिथं. तर हे दाखवा त्यांना इथून बोर्ड. तर अशा पद्धतीनं हे मंदिर छोटंच आहे पण अतिशय प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध.
कारण रामलिंगला असं चिटकूनच हे दे देवीचं, ह्या दुर्गा देवीचं मंदिर आहे. मंदिर लहान आहे पण अतिशय प्रसिद्ध आहे दुक हे मंदिर. आणि पूर्ण तुम्ही फॅमिलीला घेऊन पण ह्या ठिकाणी फिरायला येऊ शकताय. तर साधारण इथं म्हणजे आल्यानंतर जर कुणाला राहायचं वगैरे म्हणलं तर राहता येईल का मुकामी वगैरे? नाही,
खाली देवाच्या प्रस्थान खाली
देवाच्या साधा म्हणजे खाली असं मुकामाला वगैरे राहू शकता ह्या ठिकाणी.
राहू शकतो, खाली जागा आहे राहू शकतो.
बरं, तर असं ठराविक लोक म्हणजे पाणी सगळी सोय आहे ह्या ठिकाणी.
पाणी बिणी वगैरे सगळं सोय आहे, येत येऊ शकतो.
तर ह्या ठिकाणी म्हणजे
त्या मंदिराच्या कंदुऱ्या वगैरे असतात
तर ह्या ठिकाणी तुम्ही मला सांगा की आता हे जे डोंगर परिसर आहे सगळा इथं, तर इथं कुठले कुठले पशुपक्षी वगैरे असतात?
सगळे आहेत. वाघ हत्ती सोडलं तर बाकी सगळे आहेत.
हां,
लांडगा आहे, कोल्हा आहे, मोर आहे.
बरं,
आहेत भरपूर.
म्हणजे असं भीतीदायक पण काय नाही इथं स्वरूपात, कारण नवीन माणूस आला एका दुसरा तर म्हणजे असं घाबर घाबरण्याचे काही कारण नाही.
नाही नाही काय नाही काय नाही भीती भीतीदायक काय नाही.
कधीही येऊन ह्या ठिकाणी तुम्ही ह्या दुर्गादेवीचं दर्शन घेऊन ह्या अशा पूर्ण निसर्गाचा आनंद घेऊ शकताय.
तर अतिशय अ, तुम्ही आम्हाला अ, चांगली माहिती दिल्याबद्दल तुमचे मी आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. तर आमचे जे सबस्क्रायबर आहेत, व्हिडिओ बघणारे, त्यांना काय सांगसाल तुम्ही?
अतिशय चांगलं ठिकाण आहे, कधीही येऊ शकता माणसं. कंटिन्यू वारंवार येते तिथं. पावसाळ्यात येते ती, उन्हाळ्यात येते, हिवाळ्यात कंटिन्यू येणं जाणं असतं बापाचं.
तर अ, थांबा थांबा.
बघा साईराम. Sai Radium Dhoki या चॅनलला सबस्क्राईब करा, यूट्यूबला यूट्यूब पाहत बसा.